प्रमुख कामगार संघटनांच्या वतीने अनिर्णित गिरणी कामगारांच्या घरांच्या प्रश्नावर ग्यारा मे रोजी महात्मा गांधी सभागृह, परळ येथे संतप्त गिरणी कामगारांची सभा झाली. या प्रसंगी पुढील आंदोलनावर प्रमुख कामगार नेत्यांनी आपली काय भूमिका स्पष्ट केली आहे, पाहूया या रिपोर्टमध्ये.
नसेल तर आम्हाला विचार करावा लागला असेल. बघा, राष्ट्रीय संघ गेले अनेक वर्ष नेतृत्व करते गिरणी कामगारांचं. हे नेतृत्व करत असताना कामगारांची जबाबदारी राष्ट्रीय संघाने स्वीकारलेली आहे. या संस्थेचे अध्यक्ष माननीय सचिन भाऊ अहिर यांनी देखील या कामामध्ये अतिशय बारकाईने लक्ष दिलेलं आहे. सत्तेमध्ये ते असताना या गिरणी कामगारांची खऱ्या अर्थाने जर बाजू मांडली असेल तर त्यांनी सत्तेमध्ये असलेला त्यावेळचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण किंवा देशमुख साहेब असतील किंवा हे चव्हाण आता जे बी जे पीमध्ये गेलेत ते अशोक चव्हाण, ह्या सगळ्यांना पटवण्यामध्ये त्यांचा फार फार मोठा वाटा होता. आणि म्हणून आतापर्यंत सरकारने मुंबईमध्ये जी काही पंधरा हजार घरं दिलेली आहेत, आपण म्हणालात वीस हजार, परंतु ती पंधरा हजार दिलेली आहेत खऱ्या अर्थाने. आणि त्यानंतर देखील घरं बांधावीत अशा पद्धतीचा सपाटा त्यांनी लावला होता. परंतु दुर्दैव असं की त्यावेळेला सत्तेवरून ते पायउतार झाले आणि फडणवीस सरकार आलं. फडणवीस सरकारने पाच वर्ष आमचे मोर्चे आंदोलनं एवढे झाली, बैठका झाल्या, परंतु एकही घर नवीन बांधलेलं नाही. जी काय दोन हजार चारशे सतरा घरं कोणला बांधली गेली पनवेलमध्ये, ती घरं आत्ता त्याची लॉटरी निघून जवळजवळ पाच सहा वर्ष झाली, ती घरं ताब्यात दिली नाही. त्याचं कारण मध्यंतरी करोना आला. आता तो अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता करोनामध्ये माणसांना सांभाळण्याचा, आणि सरकारने ती जबाबदारी घेतली आणि तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी, कलेक्टरने ती जागा जी आहे ती कोविड सेंटर म्हणून दिलेली आहे त्या ठिकाणी विलगीकरण करण्यासाठी, आणि त्याचा वापर त्या ठिकाणी झाला. मग ते पेशंटांकडून झाला, त्यांच्या नातेवाईकाकडून झाला असेल किंवा तिथले काही स्थानिक लोक असतील त्यांच्याकडून झाला असेल, पण तो ते नासधूस मोठ्या प्रमाणात झाली. थोडक्यात तो निष्काळजीपणा त्या प्रशासकीय यंत्रणेने केलेला आहे. आता त्यासाठी आज ती घरं द्यायला सुरुवात केली, शंभर शंभर घरं द्यायला सुरुवात केलेली आहे, परंतु त्यासाठी तीन वर्ष नुसतं बावन्न करोड रुपये त्यासाठी खर्च होणार होतं. सरकारने जी काही माहिती मिळवली होती ती बावन्न करोड रुपये कुणी द्यायचं ह्याच्यात तीन वर्ष घालवली. आणि मग आता बावन्न करोड तयार झाल्यानंतर आता ती घरं ज्या वेळेला द्यायला लागली त्यावेळेला लोकांच्या तक्रारी आल्या, तर त्यांनी पुन्हा आम्हाला असं सांगितलं की आम्ही ती दुरुस्त केली, परंतु पुन्हा तिथल्या स्थानिक लोकांनी ती मोडतोड केलेली आहे. अरे कुणीही मोडतोड केलेली असली तरी तुमचं काम आहे, ज्या माणसाला तुम्ही घर देताय, ज्याच्याकडून तुम्ही सहा लाख रुपये घेताय, खरं म्हणजे ती घरं शासनाला फुकट बांधून दिलेली, कुणी जे टाउन सिटी प्लॅनमध्ये जे बिल्डर आलेत, विकासक म्हणून आलेले आहेत, त्या विकासकांनी ती घरं बांधून दिलेली आहेत आणि सरकारला हे सहा लाख रुपये अनायसे मिळत आहेत आणि ती घरं दुरुस्त करण्यासाठी एवढा विलंब करणं ही आमच्या कामगारांच्या दृष्टीने अतिशय निषेधार्थ गोष्ट आहे. आणि म्हणून आता त्यांनी घरं दिल्यानंतर, चावी दिल्यानंतर ती दुरुस्त करतात, परंतु या दुरुस्त देखभालपोटी जवळजवळ त्यांनी संपूर्ण त्रेचाळीस हजार रुपये मागणी केलेली आहे. आता गिरणी कामगारांनी एवढं हे केलं, त्यांनी स्टॅम्प ड्युटी भरली, सगळं झाल्यानंतर त्याच्याकडून त्रेचाळीस रुपये हजार रुपये घेणं म्हणजे ही एक प्रकारची वेगळी वसुली करण्याचं हे आहे. म्हणजे बावन्न करोड रुपये जे तुम्ही टाकले ते वसूल करण्याचाच हा एक प्रकारचा मार्ग झालेला आहे. तर अशा पद्धतीने सरकारने भूमिका घेणं योग्य नाही. एका बाजूला आम्ही गिरणी कामगार, गिरणी कामगारच्या वारसांना आता त्यावेळेला तर आम्ही सांगितलं फॉर्मची किंमत शंभर रुपये होती, पन्नास रुपये करा, गिरणी कामगारांकडे एवढे पैसे नाहीत, म्हणजे पन्नास रुपये देखील भरायला गिरणी कामगारांकडे, तो कामगार बेकार झाल्यापासून त्याला नोकरी नाही आहे आणि त्याला पेन्शन पण काही मिळत नाही, तुटपुंजी पेन्शन मिळते, त्याच्यामुळे एवढे पैसे कुठून भरणार हा प्रश्न त्यावेळेला नुसतं स्टॅम्प ड्युटीचं भरण्यासाठी आला होता, फॉर्म घेण्यासाठी. स्टॅम्प ड्युटी भरण्यासाठी आम्ही सरकारला विनंती केली. त्यावेळच्या सरकारने आम्हाला ती सक्सेशन सर्टिफिकेट वगैरे वारसांना देण्याच्या ऐवजी त्यांनी एक हेअरशिप सर्टिफिकेट काढलं, त्याचे सदतीस हजार रुपये घेतात, म्हणजे तिथे देखील आम्हाला त्यांनी सवलत दिली. असं असताना अशा पद्धतीने वसुली करणं योग्य नाही. त्याच्यामुळे हा जो मेंटेनन्सचा खर्च आहे तो देखील खऱ्या खरोखरच एवढा मेंटेनन्स लागतो का याचा विचार केला पाहिजे आणि त्याप्रमाणेच मेंटेनन्स घेतला पाहिजे. आणि मागच्या जर तुम्ही आम्हाला ताबाच दिला नाही रूमचा, तो माणूस राहायला गेलाच नाही आहे, पजेशन नाही त्याला, आणि असं असताना तुम्ही त्याच्याकडून अशा पद्धतीने त्रेचाळीस हजार रुपये वसूल करणं हे योग्य आहे का? म्हणजे सरकारची देखील या ठिकाणी गिरणी कामगारांच्या पोटी अतिशय निष्क्रियता आहे ही दिसून येते. आणि म्हणून आता चौदा वर्ष झाली गिरणी कामगारांना घरासाठी सतत मोर्चे काढतोय, आंदोलन करतोय, तुमच्याशी एवढ्या बैठक घेतोय, तरी देखील तुमच्या लक्षात येऊ नये की घरं बांधली पाहिजेत म्हणून. जी घरं तयार आहेत ती द्यायचं कबूल केलं, तुम्ही ताबडतोब आल्यानंतर त्याच्यावर स्टे आणला. जी जमीन द्यायची कबूल एकशे दहा एकर म्हणजे एकशे चौऱ्याऐंशीमधून एकशे दहा एकर जमीन त्यावेळेला मान्य केलं आणि पुन्हा सांगतात की नाही एवढी जमीन नाही, फक्त अकरा हेक्टरच जमीन मिळणार. अरे अकरा हेक्टरमध्ये घरं किती होतात आणि मग एवढ्या लोकांना घरं देणार कधी हा प्रश्न आहे ना. मग तुम्ही सगळ्यांचा विचार का नाही केला हा प्रश्न आमच्यासमोर. आणि म्हणून आम्ही अशी भूमिका घेतलेली आहे की आता मुंबईमध्ये घरं ज्या एन टी सीच्या गिरण्या आहेत त्यांच्या जमिनी आहेत, चौदा गिरण्या आहेत, मोठ्या प्रमाणात जमीन जवळजवळ शंभर एकरच्या वर जमीन मिळते.
आणि त्या जमिनीचा वापर केला तर बरीचशी लोक मुंबईमध्ये राहू शकतात. रिपेरिंग बोर्ड म्हणून तुम्ही आता ह्याच गिरणी कामगारांच्या घरामध्ये पन्नास टक्के म्हाडाने घेतलेली आहेत, ती म्हाडाने घेतलेली पन्नास टक्के रिप रिपेरिंग बोर्डाच्या लोकांसाठी देतात. आता आज खरोखरच तेवढी रिपेरिंग बोर्डाची आवश्यकता आहे का? ज्यावेळेला संपूर्ण मुंबईमध्ये रिपेरिंग बोर्ड काढलं त्यावेळेला जुन्या चाळी एवढ्या प्रमाणात होत्या, आज बऱ्याचशा ठिकाणी बिल्डरने बऱ्याचशा ठिकाणी डेव्हलप केलेले आहे, त्याच्यामुळे आता आवश्यकताच नाही रिपेरिंग बोर्डाची तेवढ्या प्रमाणात. त्याच्यामुळे ही रिपेरिंग बोर्डाची गरज आता जी आहेत गिरणी कामगारांच्या चाळीमध्ये, त्या बिल्डिंगमध्ये, ती घरं पुन्हा गिरणी कामगारांना मिळाली पाहिजेत, तो विचार सरकारने केला पाहिजे, असं एक आमचं म्हणणं आहे. तिसरं असं आहे, बी डी टी चाळी आता जवळजवळ मुंबईमध्ये नामजोशी मार्गामध्ये आहेत, वरळीला आहे आणि नायगावला आहे. या ठिकाणी जर मोठ्या प्रमाणात विकास होत असेल तर त्या ठिकाणी देखील अशा पद्धतीने घरं कामगारांसाठी द्यावीत, म्हणजे मुंबईमध्ये पुन्हा कामगार प्रस्थापित होऊ शकतो. आणि कामगार हा बहुसंख्य मराठी माणूस आहे, त्याला मुंबईमध्ये त्याचं वास्तव्य मिळालं पाहिजे आणि हे सरकारची जबाबदारी आहे. जर एस आर एमध्ये सगळ्या प्रकारचे जाती धर्माचे लोक, गोर गरीब सगळ्या प्रकारच्या लोकांना जर एस आरमध्ये त्याचा फायदा मिळत असेल आणि एस आर एची स्कीम जी आहे ती तीनशे स्क्वेअर फीटाची आहे. गिरणी कामगारांच्या चाळीत राहणारे लोक आहेत त्यांचं जर चारशे पाच हे जर देत असाल तर एका बाजूला गिरणी कामगार चाळीत राहतो तो गिरणी कामगारच आहे, दुसऱ्या बाजूला गिरणी बिल्डिंगमध्ये जो आता नवीन याच्यामध्ये हे करणार त्याला तुम्ही जर सव्वा दोनशे देत असाल तर हे योग्य नाही. तो स्क्वेअर फीट एरिया देखील त्यांनी वाढवून दिला पाहिजे. विधानसभेमध्ये ते आमदार आहेत, विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. गिरणी साम कामगारांना त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांची भूमिका पूर्वी होती की त्यावेळेला मुंबईमध्ये घरं देण्यासारखी परिस्थिती नव्हती. अनेक गिरण्या ज्या आहेत त्या बंद झाल्यानंतर त्यांनी त्यांचा विकास केल्यानंतर त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जशी जशी जागा मिळाली, कारण ओपन स्पेसच्या जागा द्यायचं कोर्टाकडून ऑर्डर आल्यामुळं ती जागा कमी प्रमाणात प्रत्येक ठिकाणी मिळाली म्हणून तेवढी घरं तयार होऊ शकत नाही. म्हणून मुंबईच्या आजूबाजूला एम एम आर म्हणजे ठाणे, कल्याण या ठिकाणी आपल्याला मिळालं. आम्हीसुद्धा विचार केला की कामगार कल्याण डोंबिवली इथपर्यंत राहतोय तर हरकत नाही, आम्ही ते मान्य करू. म्हणून कल्याणच्या जागा आम्ही हेदुटण्याला जागा भेटली, ते खोनला बघितली होती. जशी आता पनवेलची ही कोनगावची जागा आहे, पनवेलमध्ये सुद्धा तीन चार ठिकाणी जागा होत्या, आम्ही ते ठीक आहे. परंतु त्यांनी ज्या बिल्डरला सांगितलं ते बिल्डर त्यांनी त्यातल्या ठराविकच बिल्डरने बांधकाम केलं, उरलेल्या बिल्डरनी केलं नाही. त्याचं कारण काय, त्या बिल्डरचा ज्या पद्धतीने त्यांना जी अपेक्षा होती त्या पद्धतीने त्यांचा सेल झाला नाही आणि म्हणून त्यांनी पुढे ती बांधायचं थांबवलेलं आहे. आणि जर असं असेल आणि ही घरं जर कोणी बिल्डर बांधतच नसेल तर आम्ही तिकडे राहण्यात काय अर्थ आहे? त्याच्यामुळे आम्हाला मुंबईमध्ये घरं मिळाली पाहिजेत. आणि आम्ही सांगितलं खटाव मिलची सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा एम एम आर डीच्या ताब्यात पंचेचाळीस एकर होती. ती जागा जर सरकारने ठरवलं असतं, एम एम आर डीने जर गेलं असतं, आज कोर्टात त्यांनी जर त्यांचं हे दिलं नसतं तर त्या जागेवर सुद्धा पंचेचाळीस एकरमध्ये घरं मिळाली असती. परंतु सरकारने अडाणीला दिलं ते. मग ज्या ज्या ठिकाणी अडाणी आहे त्या त्या ठिकाणी आता आम्हाला गिरणी कामगारांसाठी घरं मिळेल. जसं खटाव मिलचं सांगतोय तसंच धारावीचा विकास करणार आहेत, धारावीच्या विकासमध्ये तीसुद्धा जागा अडाणीला देण्याचं चाललेलं आहे. तर गिरणी कामगारांना का नको तिथे, तर त्या ठिकाणी गिरणी कामगारांचा विचार सरकारने केला पाहिजे.
मराठी माणूस मुंबईतून उद्ध्वस्त होऊ नये म्हणून शेवटचा धक्का देण्याच्या तयारीत असलेला राष्ट्रीय मिल मजदूर संघ पुढची भूमिका काय घेतो?
नाही, आता जर सरकार अशा पद्धतीची भूमिका घेत नसेल, ह्या सरकारने आता एवढी वर्ष काढलेली आहेत आणि आम्हाला वाटतं की त्यांची मनस्थिती नाही आहे. कारण आता परवा त्यांनी पुन्हा जे जी आर काढलेलं आहे त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे, ही जी आता तुम्हाला घरं आम्ही अकरा हेक्टर हेक्टर दाख देतो आहे, त्या ठिकाणी जी घरं होतील ती जर कामगार घ्यायला तयार नसेल तर यापुढे गिरणी कामगारला आम्ही घर देणार नाही. ही जर सरकारची भूमिका असेल तर योग्य नाही. त्याच्यामुळे असं सरकार सत्तेवर राहावं असं आम्हाला वाटत नाही. त्यासाठी आमचं आंदोलन हे सतत राहील.